मतदारसंघातून लोकसभेला वर्षा गायकवाड या सुद्धा निवडून आल्या आहेत आणि त्या निवडून आल्यानंतर कॉंग्रेसने मुंबई कॉंग्रेसची धुरा ही वर्षा गायकवाड यांच्याकडे दिलेली होती. त्यामुळं वर्षा गायकवाड आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये थोडंसं कॉर्डिनेशन असल्याचं दिसून आलेलं होतं, कारण कॉंग्रेस आणि शिवसेना एकत्र होती. मातोश्री उद्धव ठाकरे यांचं जे निवासस्थान आहे ते उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघात येतं आणि त्यांनी स्वतः जाऊन पंजा म्हणजे पंजा चिन्हावर मतदान केलेलं होतं असं त्यांनी सांगितलं होतं वर्षा गायकवाड यांना. पण कॉंग्रेसच्या या निवडणुकीमध्ये मजबूत बाजू कोणत्या आहेत मुंबई महानगरपालिकेमध्ये? तर सत्तेत नसताना सुद्धा पारंपरिक मतदार हा कॉंग्रेसच्या सोबत आहे. कॉंग्रेसला अनेक वर्षांपासूनची सत्ता ही मुंबई महानगरपालिकेमध्ये मिळालेली नाहीये, पण तरीसुद्धा त्यांचा जो कोर वोटर आहे तो वोटर त्यांनी अबाधित राखलेला आहे. म्हणजे तो कोण आहे तर श्रमजीवी वर्ग असेल, दलित वर्ग असेल, मुस्लिम वर्ग असेल, जे पॉकेट्स आहेत छोटे छोटे कामगारांचे, तिथे कॉंग्रेस पक्षाला चांगलं यश मिळालेलं आहे. मागच्या निवडणुकीमध्ये कॉंग्रेसने 30 नगरसेवक निवडून आणलेले होते आणि मुंबईमध्ये 30 नगरसेवक हा मोठा आकडा आहे. त्यामुळं स्वतःची ताकद जी आहे ती कॉंग्रेसची आहे आणि ही ताकद पुढे नेण्याचा प्रयत्न हा वर्षा गायकवाड आणि कॉंग्रेसच्या इतर नेत्यांचा असेल. उत्तर मध्य मतदारसंघात पक्षाचा खासदार निवडून आणलेला होता आणि ठाकरेंसोबत एकमेकांची मतं ट्रान्सफर होणं ही कॉंग्रेससाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आता हा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत का आला आहे, कारण मागच्या निवडणुकामध्ये कॉंग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्या मतदारांनी म्हणजे त्यांच्या पक्षाच्या मतदारांनी एकमेकांना मतदान केलेलं होतं. आता हा मुद्दा पुन्हा चर्चेत येईल, कारण कॉंग्रेस आणि उद्धव ठाकरे सोबत लढणार का हाही मुद्दा आहे. राज ठाकरे यांना कॉंग्रेसच्या नेत्यांचा महाविकास आघाडीत घ्यायला विरोध असल्याचं सांगितलं जात आहे. मग जर दोन्ही ठाकरे भाऊ वेगळे लढले तर मग कॉंग्रेसचं काय होणार असाही प्रश्न आहे. पण कॉंग्रेस आणि उद्धव ठाकरे जर एकत्र लढले दोघांचे पक्ष, तर अशा वेळेला एकमेकांची मतं जर एकमेकांना ट्रान्सफर झाली तर याचा फायदा हा कॉंग्रेसला काही प्रमाणात होऊ शकतो, ज्या पद्धतीने लोकसभेला उद्धव ठाकरे यांच्या मतांचा फायदा कॉंग्रेसला झालेला होता. पण आता कॉंग्रेसच्या कमकुवत बाजू काय आहे, तर सगळ्यात महत्त्वाची कमकुवत बाजू सत्ताच्या पराभवामुळे कॉंग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये मरगळ आल्याचं पाहायला मिळत आहे. ज्या पद्धतीने Bharatiya Janata Party aggressively campaign Mumbai आणि MMRच्या भागामध्ये करत आहे तसं कॉंग्रेस कुठेही दिसत नाही. नगरपालिका निवडणुकीमध्ये सुद्धा कॉंग्रेसची काहीशी पिछेहाट झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं. त्यामुळे सुद्धा ॲग्रेसिव्ह कॅम्पेनिंग करावं लागणार आहे कॉंग्रेसला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठी पट्टे जे आहेत या पट्ट्यांपासून अजूनही कॉंग्रेस दूर आहे, कारण यापूर्वी अनेक मराठी भागामध्ये कॉंग्रेसचे आमदार निवडून आलेले होते, पण या पट्ट्यांपर्यंत सुद्धा कॉंग्रेसला जावं लागेल ही उणीव कॉंग्रेसची इथे दिसते. उत्तर भारतीय मतदार हे भारतीय जनता पार्टीकडे शिफ्ट झालेले आहे, कारण 2014 पूर्वी अनेक भागामध्ये उत्तर भारतीय मतदार हे सुद्धा कॉंग्रेससोबत जोडले गेलेले होते, पण उत्तर भारतीय नेते किंवा उत्तर भारतीय मतदार हा महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी सत्ता आल्यानंतर भारतीय जनता पार्टीकडे सरकला आणि त्या तुलनेने भारतीय जनता पार्टीने उत्तर भारतीय नेत्यांना मुंबईमध्ये बळसुद्धा दिलेलं आहे. कृपाशंकर सिंग एकेकाळचे कॉंग्रेसचे मंत्री आणि माजी नेते आणि माजी मंत्री यांना सुद्धा भारतीय जनता पार्टीने सोबत घेतलं आणि भाजपमध्ये असलेल्या उत्तर भारतीय नेत्यांना सुद्धा भारतीय जनता पार्टीने बळ दिलं. त्यामुळं हा कॉंग्रेसला फटका बसला. पण आता या मतदारांपर्यंत पोहोचण्याचं आव्हान सुद्धा कॉंग्रेससमोर असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय, ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळं कॉंग्रेसची गोची झालेली आहे, कारण कॉंग्रेस राज ठाकरेंना उद्धव ठाकरे यांच्यासोबत जर सोबत घेतलं आणि त्यांच्यासोबत लढलं तर मग उत्तर भारतीय मतदार आपल्यापासून दूर जातील, ही भीती कुठेतरी कॉंग्रेसला आहे. त्यामुळं युती होणार की नाही हा या निमित्ताने प्रश्न आहेच.